कोणती शूटिंग झाली होती इथं?
चांदर चौकडीच्या काळामध्ये.
अच्छा, ते रामभाऊ वगैरे त्यांचं शूट इथं झालं किती दिवसापूर्वी?
हां, रामभाऊ. हां, तरी तरी दोन आठवडे झाले असते.
अच्छा, इथं जे आपलं मंदिर परिसरात का?
हां हां.
अरे वा. तर मित्रांनो, चांदा चौकडी जी आपलं यूट्यूब चॅनलवर जे काही एक सिरीज म्हणू शकतो आपण, ती येत असते, तर ती वेब सिरीज त्याची इथं शूट वगैरे झालेले असं ते दादा म्हणतायत.
सिरीज. हां, वेब सिरीज.
आणि बाजूला जो हा वाडा होता हा साधारणतः आता कधीपासून राहत नाही तुम्ही इथं?
आता आमच्या पाच पिढ्या राहिल्या, तर तो आमच्या सहा पिढ्या राहत नाहीत तिथं.
हां हां. हां हां हां.
कारण पूर्वी हिलाळ लावून दरोडे पाडायचे ना, आणि आमचं एकच कुटुंब असायचं ना इथं.
हां हां. हां हां हां.
मित्रांनो, आत्ता पण या गडीमध्ये ना त्यांचे वंशज राहतात, म्हणून ही गडी चांगल्या स्थितीत आहे, म्हणजे कुठेही काय नाही. हे बघा, इथं लसूण वगैरे, म्हणजे शेती शेती वगैरे करतात ते. तर त्यांच्या इथं बऱ्याचशा शेतीचं अवजार वगैरे आजही या गडीचं ना जिवंतपणा आहे. म्हणजे आपण एवढ्या गडी फिरलेलो आहे ना, जसं ते तोडफोड दिसतंय तसं काय नाही.
तो काय आडनाव म्हटलं तुम्ही?
नमस्ते मंडळी, जय शिवराय. मी तुमचा मित्र Gatish patil. तर मित्रांनो, आज आपण आलोय सुपेमध्ये. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, आपण नेहमी इतिहासात असं वाचत असतो, चाकण परगणा, सुपे परगणा. तर आपण सुपे परगणात आज आलेलो आहेत आणि इथं बऱ्याच अशा जुन्या काही गड्या आहेत. त्याचं एक गडी खूप चांगल्या स्थितीत आहे, ती म्हणजे तुकोबा महाराज नागरे गढी. तर मित्रांनो, ही गडी तुम्हाला मॅपलाही सापडत नाही. तुकोबा समाधी नाव वगैरे नाव टाकलं ना तर चिंचचा मळा, म्हणजे आजूबाजू चिंचेची झाडं आहेत ना, आजूबाजू चिंचेची झाडं जास्त आहेत ना, म्हणून या भागाला चिंचेचा मळा म्हणतात. सुपे गावातून साधारण एक दीड किलोमीटरच्या अंतरावर तुम्हाला ही गडी दिसेल. तर हिचा थोडाफार मी इतिहास तुम्हाला सांगतो मित्रांनो. जे तुकोबा महाराज होते हे रिद्धी सिद्धी ही जी विद्या आहे ते प्राप्त असलेले व्यक्ती होते. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की साताराचे छत्रपती शाहू महाराज यांचे एक निष्ठावंत सरदार होते, कवडे सरदार नावाचे एक सरदार होते. त्यांनी ही गडी त्यांना बांधून दिली होती. एक इनामाचा आपण म्हणू शकतो, काही त्यांनी काही चांगलं कार्य केलं असेल म्हणून त्यांना इथं गडी आणि एक मंदिर, समाधी मंदिर ती पण इथं त्यांची बांधण्यात आलेली. तर मित्रांनो, आपण त्या सुपे गावात या गडीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत की जे इतिहास काय किंवा इथं त्या गडीची स्थिती कशी आहे किंवा इथं आपल्याला अजून काहीतरी इतिहासात काही माहिती मिळणार आहे का. तर चला तर मित्रांनो, आपण या सुपे गावातील या तुकोबा महाराज नागरे यांच्या गडीला आज भेट देणार आहोत. आणि विशेष म्हणजे ना, त्या गडीची माहिती त्यांचेच अकरावे वंशज ते आपल्याला या गडीबद्दल अचूक माहिती देणार आहेत. तर मित्रांनो, या गडीची आपण माहिती घेणार आहोत, पण सर्वप्रथम तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे ना, कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया, व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर मित्रांनो, आज आपण बघू नागरे गडी.
बर बर. अहो कुटी किटी केली बघा तिची, सगळं करून ठेवलं.
दादा, यात्रा कधी असते?
ही चंपाषष्ठीला.
चंपाषष्ठीला ही यात्रा असते.
हम्म.
अजून पालखी मग अशी बोलले तुम्ही,
दसऱ्याला पालखी जाते.
दसऱ्याला पालखी इथून कुठं जाते?
हम्म. तुकाई मंदिरात गावात.
गावात इथून पालखी निघते तुकाई मंदिरला, वाजत गाजत जात असेल.
हं. हम्म. हा.
ठीक आहे,
जाऊ का तिथं? हो, या पाटील साहेब.
या कमानीत आतमध्ये एंटर करू आपण. खूप सुंदर गडी आहे मित्रांनो, मला एवढी आवडली नाही गडी. इतिहासमध्ये असं वाटतं ना आपण गेलेलो आहेत. आणि हे ही मूर्ती कशाची आहे?
ही खूप जुनं आहे.
खाली कशा तरी पाय ठेवलेला आहे, ही कशाची आहे सर दादा?
मला वाटतं ती गरुडची असेल मग.
नाही नाही देवी, ही ही कोणती देवीची मूर्ती?
हे तुळजाभवानीची दिसते.
तुळजाभवानीची मूर्ती. आणि खाली पाय ठेवलेलं प्राणी आहे काय?
राणी.
अच्छा, थांबण्यासाठी फोटो घ्या सर इथले, जबरदस्त आहे. आता मागे सर थोडं, सर या फोटो घेऊन एक सरवाला.
इकडं पण आहे ना.
गोरख बाळकृष्ण नगरी, सुपे, तालुका बारामती, जिल्हा पुणे इथला मी रहिवासी. श्री तुकोबा देवस्थानचे मुख्य म हे वंशज. आमची अकरा माझी अकरावी पिढी चालू आहे देवापासून. देवानी प्रपंच करून परमार्थ साधला व जिवंत समाधी घेतली सतराव्या शतकात. ते ते तुळजापूर देवीचे निश्चम भक्त होते. दर पौर्णिमेला ते सुप्यातून तुळजापूरला घोड्यावर जायचे. एका पौर्णिमेला त्यांना उशीर झाल्यामुळे सिद्धेश्वर निंबोडी, बारामती तालुक्यातलं शेवटचं गाव, तिथं हातपाय वड्यात धुतले आणि देवीला म्हणले, मला आता काय येता यायचं नाही तुळजापूरला. तर देवीने त्यांना साक्षात भेट दिली व तिथंच गुप्त झाली दिवस मावळता. व त्या खडकावर पावलं म्हटलं व त्या ते गाव अख्खं इनाम व तिथं मंदिर मांडलं. श्री तुकोबा देवस्थानला शाहू राजांनी ते गाव इनाम दिलं. पुढं हे वाडा त्यांना पुढं त्यांचे ह्याचा काळ आला पुढं जाय हे व्हायचा. त्या टायमात त्यांना ते जाणवलं की आता आपल्याला, मग म्हणले मला समाधीपुरती जागा द्या. मग ते अख्खा सुपे परगणा त्या टायमात बघितलं असं, मग ही जागा निवडली. मग इथं ते मार्गशुद्ध प्रतिपदेला आत बसले समाधीस्थ. म्हणले तुम्ही आत बसल्यावर आम्हाला कसं कळणार की तुम्ही आहे का गेलाय, म्हणजे पंचप्राण विलीन केलाय. म्हणजे रोज फुलपात्र भरून त्या पायरीवर दूध ठेवायचं. मग मार्गशुद्ध प्रतिपदेपासून त्यांनी ती सुरुवात केली ठेवायची. ते षष्टीपर्यंत त्यांनी ते दूध घेतलं व सप्तमीला ते दूध तसंच राहिलं, म्हणून ते षष्टीला न खंडोबाचं नवरात्रान किंवा चंपाषष्ठी साजरी करतो आम्ही. आणि दुसऱ्या दिवशी देवाचा भंडारा असतो.
इथं सुप्यामध्ये सुपा हा परगणा होता.
हां
हां, पुणे चाकण सुपे हा परगणा होता, बरोबर.
हां हां.
इथं बरेचसे किल्ले होते, आता पडून गेलेले आहेत.
पडून गेलं.
त्याच्यात तुमचीच ही गडी चांगली अवस्थेत आहे म्हणजे एक प्रकारे.
हां हां.
ठीक आहे.
पाटील साहेब, काय
तर मित्रांनो इथं आतमध्ये आपण एंटर करू. एक मिनिट, शैलेश सर गेले आतमध्ये. अरे बापरे,
काय आहे हो, हे बघा ना कसलं काम आहे, दगडी काम. हा
जबरदस्त काम आहे. इथून वरती जायला रस्ता असेल ना, वरती जिना आहे.
हम्म, वरती आहे.
अरे वा, काय जबरदस्त काम केलेलं आहे. मित्रांनो आत्ता पण या गडीमध्ये ना त्यांचे वंशज राहतात, म्हणून ही गडी चांगल्या स्थितीत आहे, म्हणजे कुठेही काय नाही. हे बघा इथं लसूण वगैरे, म्हणजे शेती शेती वगैरे करतात ते. तर त्यांच्या इथं बऱ्याचशा शेतीचं अवजार वगैरे आजही या गडीचं ना जिवंतपणा आहे. म्हणजे आपण एवढ्या गडी फिरलेलो आहे ना, जसं ते तोडफोड दिसतंय तसं काय नाही.
तो काय आडनाव म्हणला तुम्ही? आडनाव काय म्हणला तुम्ही?
वडगावकर आणि पाटील.
होय, तुम्ही वडगावकर का? कुठं राहता प्रायव्हेट तुम्ही?
हा, मी जुन्नर, जुन्नरच आहे मी.
हां.
तर
हा, मी राहायला इकडे यायला आहे, वढू बुद्रुक नाही का,
वडू बुद्रुक.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता
हा हा.
संभाजी मा.
म्हणजे संभाजी महाराजांची समाधी तिथं होय.
लसूण लावले.
मग
इथे आल्या फोन मारा सरांना.
होय. हां.
तर इकडं हा रस्ता आहे का तिकडे जाण्यासाठी? हां अच्छा, तिकडे जाण्यासाठी रस्ता वगैरे दिसतोय. जबरदस्त यार, एवढं नक्षीकाम भविष्यात आपल्या कुठं बघायला मिळणार नाही.
ते शूट होतं काय त्यात सगळं?
यूट्यूबवर आहेत आम्ही.
होय.
अच्छा, हा रस्ता वरती जातो का?
हम्म.
जायचं वरती?
चला ना,
दुसरं काय नाही ना, असं काही प्रकार नाही ना वरती?
हा. नाही नाही, साप बीप नाही.
<laughs> तर हे कशाचं तर?
पहिलं दार बीर असेल तिथं, कडी बिडी.
दरवाजा कडी
हा.
अच्छा, कडी आहे का?
लावायचा दरवाजा व्यवस्थित.
म्हणजे आता मी मी हाय तो तेव्हापासून तर नाही इथं, मग त्याच्या अगोदर असेल ना सगळं.
मग त्याच्या हां हां अच्छा, नक्षी वगैरे.
चल चल चल,
पुढं जाऊ आपण, इकडून वरती चढू. अरे बापरे,
या ना, येता का तुम्ही पण? चला तुम्ही पण, मी येतो मागून.
हे बघा मित्रांनो, इथं थोडंसं आता थोडं ॲडव्हान्समध्ये बोर्ड वगैरे बसवलेलं आहे, पण बघा तुम्ही आल्यावर ना असं जाणवतंय ना, एवढं गार वाटतंय की ए सी रूम कसा असतो, एकदम वातानुकूलित. हे बघा इथं तीन त्यांनी खिडकी पण दिलेल्या आहेत. गडी जबरदस्त आहे. हे बघा पाहू शकता तुम्ही.
इथून पुढं परिसर लक्ष ठेवण्यासाठी मित्रांनो या खिडक्या राहायच्या आणि इथून पुढं तुम्हाला पूर्ण पेस बघा तुम्ही, कसला सुंदर पेज आहे, जबरदस्त. हे कशाचं आहे सभामंडप? तर मित्रांनो इथं चिंचेचा मळा का म्हणतात माहिती आहे का? चिंचेची झाडं जेवढी जास्त आहेत ना मोठ्या प्रमाणात, म्हणून या परिसराला चिंचेचा मळ म्हणतात.
पाणी लावून येतो म्हणले. अरे वा,
कसं आहे
आयुष्यात पाहायला भेटलं नसतो.
असं? अरे वरतीच पाणी त्याला.
मग किती फूट खोल आहे तरी अंदाजे? किती फूट असेल?
किती फूट खोल आहे?
अजून खोल आहे बरंच, पंचवीस तीस फूट.
हां, आणि उन्हाळ्याभर पाणी राहतं इथं?
अच्छा,
हो.
हा काय?
उन्हाळ्यात माहिती विहिरीला पाणी वाढलं की मग इकडे पाणी वाढतं
हा का?
ते साईडला नदी आहे ना सर?
असं आहे.
नाही नदी नदी साईडला नदी काय?
सप असतात ना खाली, सपाने पाझरून येतो.
हां का? हे तुम्ही दोर टाकून पाणी काढून घेता का याला?
कुठलं?
आता पाणी काढे मोटर टाकले.
नाही, मोटर टाकले आहे.
अच्छा,
मोटर बटन टाकलं की लगेच चालू मोटर.
ओके.
इथं वरती यायला रस्ता कुठून नाही का? तटबंदी जात येत नाही
कुठं? बरोबर. अहो कुटी किती केली बघा तिची, सगळं करून ठेवलं.
चालतं. हे सगळं आमच्यातर्फे नंदादीप, झाडलोट, पूजा अर्चा हे सगळं आम्ही बघतो इथं. आणि ते वडील घराण्याकडे ठेवण्यात आलेले मोठे, तसा ते निकाल दिलेला आहे न्यायाधीशांनी. ते सगळी व्यवस्था आमच्याकडे आहे. आणि याचा उत्सव बित्सव सगळं आम्हीच करतो. आणि आमचे भाऊबंद बी असतात ह्याच्यात, म्हणजे त्यांना अधिकार ठेवलेला आहे ह्याचा, पूजेचा, ह्याचा त्याचा.
मग इथं बाजूला जो वाडा आहे
हा, ते सुभेदार वाडा ते बी पाच पिढ्या तिथं आमचे कुटुंब राहिले.
मग,
कोणता हा समोरचा ना?
हा,
अच्छा,
आणि हे समोर जे आपल्याला हे दिसतंय याच्यात हे काय
ते त्यांच्या मुलाची समाधी नागाप्पाची.
म्हणजे?
हे मंदिराचं बांधकाम नागाप्पा आणि कवडे सरदार ह्यांनी केलं.
हां हां हां
पण कवडे सरदारांचा हा इतिहास सोलापूर गॅजेटला आहे.
हां हां
कारण रघुनाथ पेशवे आणि माधवराव पेशवे दोन फळ्या तयार झाल्यामुळं माधवराव पेशव्यांच्या पदरी रघुनाथ पेशव्यांच्या पदरी कवडे सरदार असल्यामुळं आपल्या पुणे पुणे गॅजेटला त्यांचा इतिहास आला नाही.
हम्म, हां हा सातारा गॅजेटला गेला, सोला सोलापूर गॅजेटला गेला.
हां, न सोलापूर गॅजेटला. हां
म्हणजे हे तुकोबा महाराजांनी समाधी घेतल्यानंतर.
हा, मग त्यांना तो दृष्टांत झाला कवडे सरदारांना, त्यांच्या मुलाला इथं होल होतं ते बी त्यांनी बरं केलं.
हम्म, हां
आणि त्यांना सांगितलं की तुम्ही पेशवे दरबारी मोठे सरदार होता.
अ, हां
हे सतराव्या शतकात, सतराव्या शतकातच त्यांनी समाधी घेतली.
हां हां
आणि अठराशे एकोणसाठला आमच्या पाचव्या पिढीची मृत्यूची तारीख आहे नानाप्पा नगरेंची.
हां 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 मग हे बांधकाम अ, कवडे सर हां, दोघांनी केलं.
कडे सरदार आणि नागाप्पा या दोघांनी केलं. हां.
आणि बाजूला जो हा वाडा होता हा साधारणतः आता कधीपासून राहत नाही तुम्ही इथं?
आता आमच्या पाच पिढ्या राहिल्या, तर तो आमच्या सहा पिढ्या राहत नाहीत तिथं.
हां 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 हां
कारण पूर्वी हिलाळ लावून दरोडे पाडायचे ना, आणि आमचं एकच कुटुंब असायचं ना इथं.
हां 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 हां
आणि तेव्हा सगळे द गण दरोड्याच्या भीतीपोटी त्याने आपलं आत बांधलं.
हम्म, हम्म.
अ, मी काय म्हणतो सर, अ, हे दरोडा कधी पडायचा, किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे ती?
हे मला वाटते आता बघा ना, सहावी सातवी सातव्या पिढीला आमच्या खापर पंजोबाच्या टायमात.
अच्छा, म्हणजे हे गाव तेव्हा सुपे गाव छोटंच होतं का?
हा, छोटंच होतं.
आणि तुम्ही इथं पलीकडे राहायचे. हे चिंचेचा मळ आपण जो म्हणतो सर, चिंचेची झाडं वगैरे आहेत इथं, म्हणजे तुम्ही ना एकटे पुरं जंगल होतं आजूबाजू त्यावेळी.
आज काय वय ते झाडं असणारच की, पूर्वी झाड होते ना की निडुंगाची लई झाडं असायची, बाबळी.
हम्म. अच्छा अच्छा, मग ते असं आजोबा आजोबा पंजोबा असं सांगत आले की इथं दरोडे पडायचे.
हा
मग तुम्ही हा वाडा तो दरोडे पडल्यामुळे तो उद्ध्वस्त झालेला आहे.
हा, परत दुर्लक्ष झालं ना त्याच्यावर.
अच्छा, मग तुम्ही याच्या आतमध्ये राहायचे.
हा
अच्छा, मग आजूबाजूची भिंती वगैरे आणि हा दरवाजा हे सेफमध्ये राहायचं बुवा, म्हणजे आतमध्ये दरोडे पडणं त्यांना शक्य होत नव्हतं, भिंती होती आजूबाजू.
हा हम्म
आता तुम्हाला एक शेवटचा एक प्रश्न विचारतो सर मी. आम्ही एवढं पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढलेलं आहे, अ, गडी वगैरे सर्व पडलेले आहेत, पण आज तुम्ही नशीबवान आहेत की तुम्ही एवढ्या सुंदर गडीमध्ये राहता.
हम्म हम्म
आम्ही आतमध्ये त्या दादाने आम्हाला पूर्ण दाखवलं, आम्ही वरती पण व्हिडिओ घेतला, एकदम सुंदर तुम्ही अजून पण राखून धरलेले आहे.
हम्म
तुम्हाला कसं वाटतं, चार लोक जेव्हा विचारतात तुम्ही गडीमध्ये राहता, तुम्हाला कसं वाटतं? जसं म्हणजे लोकांचं फार करोडचे बंगले असतील पण तिथं असं शांतीने झोप येत नाही, मग तुम्ही आज एवढं सुंदर गडीमध्ये राहता, तुम्हाला कसं असं मला कसं वाटतं बा?
हम्म हा, नाही चांगलं वाटतं की आम्हाला.
असं आहे का?
हा, आणि कसं आहे, टेम्परेचर किती असलं उन्हाळ्याचं ना, त्रेचाळीस चव्वेचाळीस, तरी इथं टेम्परेचर लागतच नाही.
हम्म, हम्म.
अच्छा,
तुमचं काय नाव?
गोरख नगरे.
तर अ, मित्रांनो, अ, तुकोबा महाराज नगरे यांचे तेरा अकरावे वंशज गोरक्ष बाळकृष्ण नगरे हे आपल्यासोबत होते आणि यांनी आपल्याला या समाधीविषयी आणि गडीविषयी अतिशय व्यवस्थित माहिती दिली.
अकरावे वंशाचे.
त्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने यांचे आपण आभार मानू. धन्यवाद.
धन्यवाद. तो एवढं भारी चिंचेचं झाड आहे ना, चिंच बघ किती चिंच लागलेले आहेत. चिंच एवढं झाडाला लागलेले आहे. चला एक एक ट्राय करून बघू आपण. अजून पिकलेलं नाही चिंच?
पिकलेलं नाही, चला.
नाही.
इकडे पाहू शकता तुम्ही लगोराचं मूर्ती आहे. इकडे फक्त पूजा म्हणून असं चालते ती. इकडे बी सेम आहे ती. गोपुर आहे तो. ते मोटरसायकलवाले जेव्हा रायडिंगचे व्हिडिओ टाकतात ना, ते इथून असं
चला,
चला येऊ का हो सर?
चला तर मित्रांनो, या गडीला आपण भेट दिली.
हा चला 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 चला, धन्यवाद. माई वडगावकर आणि पाटील.
खूप चांगली माणसं होती. त्यांनी एक नंबर मला इंटरव्ह्यू पण दिली, इंटरव्ह्यू दिला आणि नाही सॉरी, त्यांनी मला एक <clears throat> मित्रांनो इथं या गडीला मी भेट दिली. ते काका पण भेटले मला, मग शेतामध्ये गेले होते आणि त्यांचे वंशज वगैरे मला भेटले. आता बघा ही गडी थोडीशी पडझोड आहे. ते म्हटले की इथं थोडं काम वगैरे आम्ही करून घेणार भविष्यात. आणि इथून बाहेर आल्यावर मित्रांनो एवढं सुंदर वातावरण कुठंतरी नसेल, जगात पण नसेल. हे बघा जबरदस्त यार. माझ्या आयुष्यात ना मी पहिल्या वेळी ना अशी गडी पाहिली की ती आजही चांगल्या स्थितीत आहे आणि एवढी लोकं राहतात तिच्यामध्ये. तर तुम्हाला दिसते क्या बात आहे. <laughs> असली गडी ना तुम्हाला पूर्ण, मी म्हणतो ना, मी आजपर्यंत जुन्या ऐतिहासिक वाडे मी नेहमी फिरत असतो, पण मला असली गडी कुठं असं म्हणजे मिळाली नाही पाहायला. आणि <clears throat> त्यांचे वंशज तर अजिबात मला मिळतच नाही, कारण सर्व बाहेर देशात शिफ्ट झालेले आहेत किंवा कुठेतरी बाहेर स्टेट किंवा अदर सिटीमध्ये सर्व शिफ्ट झालेले असतात वंशज वगैरे. तर ते सर्व मला भेटले आणि त्यांनी अतिशय योग्य प्रकारे आम्हाला माहिती दिली. आणि <clears throat> मग आता उजेड म्हणजे कमी झालेले आहे, दिवस पण मावळणार आहे. तर मित्रांनो तुमचा निरोप घेतो. अशाच आपल्या भावाला सपोर्ट करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे, बाय.
जरा एकदा शेवट करू द्या मला.